उद्या 20 फेब्रुवारीला मराठा आरक्षणासंदर्भात राज्य विधिमंडळाचं जे आहे ते आरक्षण उद्या पार पडणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आज Manoj Jarange Patil यांनी जे आहे ते माध्यमांशी संवाद साधला आणि हा संवाद साधत असताना Manoj Jarange Patil यांनी जे आमदार आहेत त्यांना आणि त्याचप्रमाणे जे मंत्री आहेत त्यांना जो आहे तो थेट इशारा दिलेला आहे, जर तुम्ही मराठा आरक्षणाबाबतीत मराठ्यांची बाजू घेतली नाही तर यापुढे जो आहे तो तुमच्या विरोधात आम्ही रस्त्यावरती उतरू, कारण मराठ्यांना जे आरक्षण आहे त्याचा अध्यादेश जो आहे तो निघालेला आहे आणि आता फक्त या विशेष अधिवेशनात या संदर्भात जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी किंवा एकंदरीतच सरकारने कायदा पास करावा आणि जर उद्या हा कायदा पास झाला नाही तर 21 फेब्रुवारीपासून आम्ही आमच्या आंदोलनाची दिशा ठरवू. त्यामुळे सरकारने आता जो आहे तो मराठ्यांचा कुठल्याही प्रकारे अंत पाहू नये. त्याचप्रमाणे सर्वपक्षीय आमदारांनी सुद्धा जे आहे ते विधिमंडळात आपली भूमिका मांडावी आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावे या संदर्भात जो आहे तो विधिमंडळात आपला आवाज उठवावा. त्याचप्रमाणे जे मंत्री आहेत यांनी सुद्धा जे आहे ते मराठा आरक्षणासाठी कटिबद्ध असावं असा इशारा जो आहे तो Manoj Jarange Patil यांनी दिलेला आहे. खरं तर 10 फेब्रुवारीपासून Manoj Jarange Patil हे पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी 15 फेब्रुवारीपर्यंत अधिवेशन घ्यावं अशी सुद्धा मागणी केली होती, परंतु 20 फेब्रुवारीला अधिवेशनाची तारीख आल्यानंतर आता त्यांनी 20 फेब्रुवारीच्या अधिवेशनात कायदा पास केलाच पाहिजे. जो अध्यादेश सरकारने आम्हाला नवी मुंबईच्या वाशी येथे दिला होता तो अध्यादेश पास करायला पाहिजे. आम्ही कुठल्याही प्रकारे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावत नाहीये. ज्यांना कुणाला हे कुणबी प्रमाणपत्र मिळाले आहे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळावं किंवा त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळून आरक्षण मिळावं एवढीच आमची मागणी आहे, असं सुद्धा जे आहे ते Manoj Jarange Patil यांनी सांगितलं आहे. दरम्यान आता उद्याच्या विशेष अधिवेशनात सरकारकडनं नेमका कुठला या संदर्भात कायदा पास केला जातो का, कारण 2 ते 3 दिवसापूर्वी जो आहे तो मागासवर्ग आयोगाने अहवाल सुद्धा जो आहे तो सादर केला आहे आणि त्या संदर्भात सुद्धा मोठी बात म्हणजे उद्या या अहवालावरती काही तोडगा निघतो का आणि मराठा आरक्षणावरती उद्या कायदा पास होतो का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. उद्या सुद्धा आपलं या बातमीवरती लक्ष असेल. दिवसभर अधिवेशन सुरू असणार आहे उद्या एक दिवसाचं विशेष अधिवेशन.